आजारांना घरापासून दूर ठेवायचं असेल तर घरात हे उपाय करा. उन्हाळा आपल्याबरोबर अनेक प्रकारचे रोग घेऊन येतो. सध्या कोरोना आणि व्हायरल फीवरचाही प्रादुर्भाव आहे. अशा परिस्थितीत आपल्याला आजूबाजूला आजारी लोक भेटतील. बऱ्याच वेळा या आजारांचे कारण आपल्या काही चुका असतात, ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्या चुका घरातल्या आजारांचे प्रवेशद्वार बनतात. अशा उपायांबद्दल येथे जाणून घ्या ज्यामुळे रोगांना आपल्या घरात प्रवेश करू मिळणार नाही. एक. बऱ्याच वेळा वास्तुदोष देखील घरात रोगांचे कारण बनतात, ज्याबद्दल आपल्याला माहिती नसते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की घराचा मुख्य दरवाजा कधीही तुटलेला नसावा. मुख्य प्रवेशद्वार तुटल्याने नकारात्मकता घरात प्रवेश करते आणि केवळ रोगच नव्हे तर इतर संकटे देखील कुटुंबावर येतात. दोन. मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छतेचीही विशेष काळजी घ्या. बरेच लोक घर स्वच्छ करतात, परंतु मुख्य प्रवेशद्वारावर दररोज साफसफाई करत नाहीत. आपली ही चूक घरातल्या आजारांना कारणीभूत ठरू शकते. याचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तीन. घरात जाळे असणे हे देखील चांगले मानले जात नाही. यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होते. म्हणूनच घरामध्ये स्वच्छता ठेवा, जेणेकरून घरात जाळे होणार नाही. याशिवाय घरात काटेरी झाडे लावू नका. चार. सकाळी पूजा झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दररोज स्वस्तिक बनवा. हनुमान चालिसा नियमितपणे वाचा. यातून अनेक प्रकारच्या संकटांवर मात केली जाते. पाच. घराचा मध्यभाग नेहमी रिकामा ठेवा आणि प्रवेशद्वारावर वाजणाऱ्या घंटी लावा. यामुळे घराचे वातावरण आनंददायी राहील. घराच्या खोल्यांमध्ये खिडक्या बसवा जेणेकरून प्रकाश येत राहील. गडद ठिकाणी अधिक नकारात्मकता असते.
सहा. झोपताना डोके नेहमी पूर्वेकडे किंवा दक्षिणेकडे ठेवा. पश्चिम किंवा उत्तरेकडे डोकं करून झोपू नका. सात. घराच्या दक्षिण दिशेने हनुमानजी यांचे चित्र लावा. जर आपण आयुष्यातील समस्या संपत नसतील तर आपण नऊ दिवस घरात अखंड रामायण पाठ करा. आठ. गरजूंना सामर्थ्यानुसार दक्षिणा द्या. शास्त्रवचनांमध्ये उत्पन्नातील काही भाग दान करण्याचा उल्लेखही आहे. असे केल्याने घरातील सर्व समस्या दूर होतात आणि आनंद येतो. नऊ. शनिवारी आपल्या क्षमतेनुसार काळा कपा, काळी डाळ, काळी तीळ, मोहरीचे तेल इत्यादी दान करा. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हनुमानजींना सिंदूरचा चोला अर्पण करा आणि रोग आणि इतर संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. दहा. सकाळी आणि संध्याकाळी घरात कपूर आणि लवंग तूप टाकून जाळा. यामुळे घराची नकारात्मकता दूर होते.